तर मित्रांनो, आज आपण मालदान गावामध्ये आलो आहे. मालदान गावामध्ये एक अशी दर्द एक दु दुर्घटना घडलेली आहे मित्रांनो. का तर सतरा फेब्रुवारीला जे घडायचं नव्हतं ते घडलं मित्रांनो. ह्या गावचा, मालदान गावचा वजीर, त्यांनी काही अडचणीमुळं आणि काही हृदयविकासामुळं ती घटना घडलेली आहे. आणि आज आज आपल्यासमोर मालक आहेत आणि मालकशी नेमकं काय झालं होतं बैलाला आणि नेमकं काय झालं, कसं काय झालं ते जाणून घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, वजीर अ, जी काल ही बातमी कळाली, नेमकं काय झालं होतं दादा?
वजीर स स सोळा पंधरा फेब्रुवारीला सडावाघापूरच्या मैदानात पळाला. गट काढला होता. सेमी पळून आल्यानंतर पुढं जरा दुर्घटना घडली. बैलाच्या पायाला बंपर लागला काहीतरी गाडीचा. मी निकालावर असल्यामुळं मी काय बैल धरायला गेलो नव्हतो. जे माझा मित्रपरिवार होता तो मला सांगत आला की बैलाला लागलं आहे, जास्त रक्त येते. तिथून पुढं मग मी बैलाकडे गेलो तर बघतो तर जास्त लागलेलं. मी जवळच्या डॉक्टरांना केला, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना फोन आणि जोडीदाराला सांगितलं गाडी घेऊन जा खाली आणि काय उपचार करा, मी मागणं येतो. तिथून परत उपचार करून संध्याकाळी घरी आलो. दोन दिवस बैल म्हणजे दुसऱ्या दिवशी चांगला होता बैल. पाच वाजता मी रानातून जरा फिरवून आणला. फिरवून आणल्यानंतर मला माझ्या कामानिमित्त मी कराडला गेलो. कराडवरून आलो नऊ वाजता. तर मित्राने आमच्या किंवा भाव होता, तिने भरडा चारण्याचा प्रयत्न केला पण ते खाल्ला नव्हता. मी आल्यानंतर चारला आणि संकष्टी असल्यामुळे मी घरी जेवणाकरता गेलो. जेवून आल्यानंतर बैल बसला होता, उठला व्यवस्थित काय नाही. आणि मित्रपरिवार रोज संध्याकाळी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही शेडापाशी असतो. असल्यानंतर परत झोपण्याच्या झोपायला जा गेलो तर बैलाच्या तोंडातून लाळाचं प्रमाण जास्त होतं आणि बैल बसला होता. मी गेल्यानंतर बैल उठण्याचा प्रयत्न करून धडपडून उठला बैल. जवळच्याच डॉक्टरांना एक फोन केला की डॉक्टर असं असं यायला लागते जरा. डॉक्टर म्हणले आलो एक दहा मिनटात. डॉक्टरने येऊन इलाज केला तर डॉक्टर म्हणले ही जरा शंका अशी वाटते की बैलाला दोष झाल्या वाटते, त्या लाळी लाळ पडल्यामुळे जास्त. मग तिथून डॉक्टरने इलाज केला आणि एक दहा पंधरा मिनटातच बैलानं आपला जीव सोडला.
मामा, आज वजीरनं नामांतिक मैदान गाजवली होती. अ, किती महिन्याचा होता वजीर आणि किती वर्षाचा होता?
बैल घेतला त्यावेळेला बैल सतरा अठरा महिन्याचा होता. जवळचेच मित्र काडणेगावचे आमचे मित्र संतोष नांगरे यांच्याकडून घेतला होता. आणि बैल आणल्यानंतर शर्ती तशा बंदच होत्या, पण एक माझं सर्कल असल्यामुळे मी सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. संदीप बोगदे असतील, पैलवान असतील, धनाजी ताते असतील, उदयदादा यांच्या विचारानं मी चाललो होतो. आणि त्यावेळेला पैलवानांची अशी किंवा संदीप बोगदेंशी मी चर्चा केली की होईल एक दोन महिन्यात, रामभाऊ टाकळकर असतील ह्यांच्या विचारानं मी म्हणजे बैलाचा सरावही घेत होतो. आणि बैल घेतल्यानंतर दोनच महिन्यात शर्ती चालू झाल्या.
पाच महिने एवढा संघर्ष केला की जाईल त्या मैदानात चांगल्या गाड्या मारून गट काढायचा बैल. सेमीला प्रत्येक मैदानात बैलानं दोन नंबरलाच उतरला. दोन नंबरला उतरत असताना मी लई जणांना म्हणजे पायऱ्यासाठी वायदी देतो म्हटलं तरी कोणी बैल दिला नाही मला. हाय देतो हाय देतो असं चाललं होतं. भरपूर जणांनी त्या काळात पण बैल मागितला, पण आपल्याला विकायचा नव्हता. दुसरी गोष्ट, आमचे मित्र टाकवेचे अमर पैलवान किंवा वाकुर्ड्याचे नाना कोळ्याच्या मैदानासाठी मला ज्यावेळेला बैल दिला त्यावेळेला गाडी गुलालात राहिली आणि माझं स्वप्न साकार झालं.
रडू नका. आज तुमच्या ज्या बैलानं नाव कमवलं आहे, खरोखर तुम्ही अख्खं महाराष्ट्र म्हणलं तरी विसरणार नाही मित्रांनो. मालधन गावाचा वजीरनं खरोखरच मालकाच्या डोळ्यात अश्रू येतात, प्रत्येक मालकाच्या डोळ्यात अश्रू येतात. का तर ह्यांना ह्यांचा जेव्हा बैल पळत होता तेव्हा ह्यांना कोणी बैल दिला नाही मित्रांनो. मित्रांनो खरोखर ज्याचा बैल पळतो मित्रांनो, लय जण मागं हात वाटण्याचा प्रयत्न करतात, पण ह्या वजीरनं जसं करून दाखवलं नाही. मामा किती गुलाला घेतली हो वजीरनं आपल्या?
कमीत कमी दहा अकरा गुलाल एक नंबरचे असतील आणि बाकीचे असे एक दहा पंधरा असतील, असे पंचवीस एक गुलालाचा मानकरी होता तो. चांगल्या मैदानात पेडगावसारख्या सातेवाडी मैदानात राहिला होता. सगळे तीन नंबरातली बैल घेऊन बैल चांगल्या ठिकाणी राहिला होता फायनल. शिराळा भागात असेल, घाटाव असेल किंवा वा वडूज वाटा काय आपलं विटा भागात, अशा भरपूर ठिकाणी बैल राहिला होता. आणि आदत बैलाला तर आमची एकच गाडी पळत होती. आपला दोन्ही साईडनं आतून पळायचा आणि डेप्युटी सरपंच मोहन मदने यांचा सैतान दोन्ही साईडनं बाहेर. त्या गाडीची एक वर्ष दहशतच होती. ती गाडी जाईल त्या ठिकाणी मार कधी खाल्लाच नाही त्या गाडीने. कडनं लागली तरी एक एक नंबर केले त्या गाडीने. पाटण ते कराड या भागात म्हणजे कराड या रोडला जाईल त्या गाडी गुलाल पण राहिले आणि एक नंबर पण भरपूर केले त्या गाडीने. दोन हजार बावीस तेवीसला तेवीसला जूनमध्ये बैलाच्या पायाला लागलं मागल्या, तिथून बैल रिवर्स आला. त्यावेळेत लय संघर्ष केला पण आम्हाला कोणी बैल दिला नाही. आणि ज्यावेळेला आमचा पळत होता तेव्हा लय जणांनी प्रयत्न केला पायरा फोडण्याचा किंवा बैल म्हणजे रिवर्स आणण्याचा, पण आम्ही त्याला कधी डगमगलो नाही. जो आमच्याशी म्हणजे पडत्या काळात जो होता तो आम्ही चांगल्या काळात पण आम्हीच त्याला जवळ घेऊन आम्ही त्याच्याशी किंवा पैरकरी असेल किंवा अन्य कोण असेल त्याच्याबरोबर आम्ही प्रत्येकाशी प्रामाणिकपणानं राहणार पण आणि इथून पुढं पण पळणार.
मित्रांनो बघा, असे गरीब बैल मालक खरोखरच काय असं असतं की जेव्हा बैल आपला पळत नाही तेव्हा आपल्याला बैल कोण देत नाही, आणि जेव्हा आपला बैल पळायला लागतो की शंभर जण आपल्याला फोन करत असतील की आज आम्हाला बैल द्या, आज आम्हाला बैल द्या. मित्रांनो असं नाही, सर्व गरीब बैल मालकांना आपण घेऊन चाललं पाहिजे, तेव्हा हे बैलगाडी क्षेत्र आपलं उंचावर जाणार आहे मित्रांनो.
का तर आजकाल पैसा पैसा एक लाखो पैसा असला तर एका मिनिटात मित्रांनो पैसा पुरत नाही. आता ही बैलगाडी क्षेत्र मित्रांनो आज उद्या कुणाचा पळू शकतो. आज आज ह्यांच्या वजीरने एवढं नाव केलं, पण शेवटी काही दुःखामुळे आपल्याला आज वजीर गमावं लागला. आणि काही मित्रांनो असं प्रत्येकाला सहकार्य केलं पाहिजे. आज मामाच्या डोळ्यात आशीर्वाद आहे, आज सगळे लोक आहेत, त्यांचे सुट्टी मेकर आहेत आणि त्यांचे ड्रायव्हर आहेत, यांनी किती तर प्रयत्न केला वजीरला हे करण्यासाठी, पण शेवटी नशिबाची गोष्ट नशिबात होते मित्रांनो. आज बघा आपले आता सुट्टी मेकर आहेत त्यांची दोन दादा इकडे जेव्हा तुम्ही दादा खालनं गाडी सुटली तेव्हा काय नेमकं सिच्युएशन वरची काय होती?
काय नाही, गाडी गाडी खाईनं तोंड करून पळती आणि खाईनं गेलाच म्हणतो मी, मागणं पळतच जायचं, गेला गेला वजीर गेला म्हणून असं पळत जायचं मी.
नेमकं सडावावर पण ते वर गाडी गेल्यावर काय झालं, सिच्युएशन कसं झालेलं काय?
नाही व आता मी खाईने तर काय कळालं नाही काय झालं काय पुढं.
हां,
पण नंतर मुलांनी काय सांगितलं, मित्रांनी, बैल पायाला लागले, बैल उत सोडला, गाडी सोडली, डायरेक्ट बैल भरला आणि खाली आणला, ते उपचार केला त्याच्यावर.
दवाखान्यात गेल्यानंतर काय झालं होतं?
काय नाही, डॉक्टर म्हणले त्याला टाका घालायला लागतील, मग चौदा टाके पडले होते त्याला.
चौदा टाकं पडलं होतं
हां, आणि इंजेक्शन तीन केले, गोळ्याही दिल्या ना आलो.
मित्रांनो. बघा चौदा टाकं सडावाकरपूरमध्ये त्या बैलाला झालं होतं. तर मित्रांनो काही बैलगाडी शेतकऱ्यांना मालकांना जेव्हा ते मैदान घेत असतात त्यांना एक विनंती करे की पुढली अशी कुठलीही अफवा झाली नाही पाहिजे की बैलाला विजा झाली पाहिजे मित्रांनो. काही किती बी तुम्ही मोठा पुढं किती बी मोठं पटांगण ठेवलं पाहिजे का तर पुढं कुठलीही गाडी किंवा किंवा धंदावाली किंवा अशी किती तर तेलवाली किंवा थांबली हे अजिबात थांबलं नका. तर ही बघू शकता मित्रांनो त्यांच्या बैलाला खाली सात चौदा टाकं पडले होते मित्रांनो. आता तिथं आल्यानंतर मग काय विषय, घरची सिच्युएशन काय होती?
नाही, तिथून आल्यानंतर बैल काय फ्रेशच होता. बैल इथं आलो त्या पायानंच उकरायला लागला बैल, वैरणी खायचा पाणी पिला. नंतर मी गेलो गावी, माझं गाव बहे.
बाहेर बाहेर
हां, बह्यातून इकडे येतो. पहि पहिल्या आदतपासून सुट्टी मी करते त्याचा मी.
सगळं तुम्ही सुट सगळं तुम्हीच करत होता.
हो, सगळ्या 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 मी सुट्टी केली त्याला.
मित्रांनो आज बघू शकता आज मा मालधन गावामध्ये वजीरनं बघितलं बॅनर बिनर खूप लागलेत मित्रांनो. आज आपण त्यांच्या ठिकाणी आलो, बघू शकता मित्रांनो. आज पुढे आज मित्रांनो इथं आपल्या वजीरला स्थापन केलं आहे मित्रांनो. आणि खरोखर इथून पुढं वजीर यांच्या दावणीला पुन्हा यावं आणि पुन्हा मित्रांनो खरोखर ह्याच वजीर त्यांच्या जी वासरू आहेत त्यांनी असंच मालकाचं नाव करावं मित्रांनो. खरोखर ही दुःखाची घटना आहे की आतून पुढं ह्या मालधन गावाचं आशीर्वाद रोशन जावं की विनंती करतो की एक दोन मिनटं आपण शांत देऊन वजीरला हे करूया. मित्रांनो आज आपल्यासमोर बघूया आता घरचं कसं म्हणजे घरी किती खोंड आहेत आता काय?
आत्ता एक नवीन घेतला आहे वजीर असतानाच म्हटलं शिकवायचा, पण त्याच्याबरोबर नुसतं तीनच रेसल झाल्यात बैलाच्या बैलाबरोबर आपल्या घरची गाडी.
पण बैलानं पण आणि त्याला सांभाळून आणि एक वासरानं पण त्याला साथ दिली आणि उमरतसारख्या एक हलक्याशा मैदानात त्यानं दोन वेळा आपण गटाला पळालो, पण दोन नंबरलाच गाडी उतरली. पण भविष्यात त्याचं पण दिवस चांगलं येतील ह्या बैलाच्या आशीर्वादाने ही एक अपेक्षा करतो.
नक्कीच येतील मामा दिवस चांगले. आज तुमच्या डोळ्यात अश्रू बघून खूप खूप असं वाटलं की खरोखर आज आपले एक घरातली व्यक्ती गेल्यावर काय दुःख होतं. आणि आज आपल्यासमोर आहेत काका. काका नमस्कार. आज तुम्हाला बैल मारत नव्हता, आज काय शिक्षण होतं बैलाचे?
नाही, बैल आम्ही घेतला तेव्हापासून म्हणजे बैलावरती माझं प्रेम वेगळंच होतं. माझं होतं ते होतं, ते बैलाचं पण माझ्यावरती लय प्रेम होतं. कधी मैदानात गेलो कधी पण हा हा राहुल मला ओरडायचा, अण्णा बैल सरळ धरा नाही तर बैल मारेल तुम्हाला. पण मी म्हणायचो मला मारू दे एकदाशी. मला कधीच बैलानं कधीच शिंग लावलं नाही. दुसऱ्या कोणी त्या दिवशी मैदानात आमची पैज लागली, सगळ्यांनी जेवण द्यायला लागलं, मी टाप घालतो. बैलानं त्या माणसाला धरून दिलं नाही. म्हणजे त्या बैलाचं माझ्यावरती एवढं अतोनात प्रेम होतं का नाही की मी ना सांगण्याच्या पलीकडचं प्रेम होतं. आणि बैल हा म्हणजे आमच्यासाठी लय म्हणजे लय वेगळा बैल हा होता. आमचं नाव आम्ही कुठं आहे ह्या भागात किंवा काय आहे, आमचं कुठनं कुठं त्यांना नेऊन ठेवलं आम्हालाच माहीत नाही. ज्यावेळी सातवेडी मैदानात राहिला ना महाराष्ट्र केसरी, म्हणजे कोळ्यात आम्ही राहिलो, कोळ्यातलं चांगलं नामांकित मैदान तिथं राहिलो. आणि सातेवाडीत ज्यावेळेस सहाशे गाड्यात राहिलो ना आम्ही, त्यावेळी आम्ही चांगले चांगल्यांना मारले. असं नाही की आम्ही उगाच असं काहीतरी पळून राहिलो किंवा हे, आम्ही कडनं दोन नंबर फाटीनं पळून आम्ही त्यावेळी चांगली जी हिंदकेसरी बैल होते का नाही त्या सगळ्यांनी आम्ही मारून सातवेडीत मारलो. आम्ही असं काही नाही, आम्ही असं रिसर राहिलो. बैलानं गावाचं नाव किंवा जे बैलानं करायचं का ना ते सगळं केलं. फक्त आमच्या बैलाला लागलं, आत्ता लागलं, त्याच्या अगोदर एकदा लागलेलं होतं, त्यात आम्ही एक वर्ष स्ट्रगल केलं. पण आम्ही बैल मागायला गेलो की आम्हाला प्रत्येक म्हणणार तुझा बैल कुठं पळाला, तुझा बैल राहिलाय कुठं, तू व- वायदी किती देणार. आणि आमची परिस्थिती नव्हती की आम्ही दुसऱ्याला वायदी देऊन आम्ही पळणार.
मामा खरोखरच ह्या जीवनात आत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये वायदीचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. पण शेवटी कोणाचा बैल पळतो त्याला माहिती असते किंवा आज तुमचा बैल पळत होता, आज तुम्ही कोणाकडनं वायदी घेतली नाही हे मान्य, पण जेव्हा तुमचा तुम्ही जेव्हा बैल मागता तेव्हा तुम्हाला वायदी मागत असतात. पण शेवटी काळ असतो, एक दिवस असतो. आज वजीरनं किती तर तुमचे पंचवीस तीस गुलाला घेतलेत. खूप आनंद. पण वजीर आपल्यासाठी सोडून गेला. काही मित्रांनो काही वेळ असते, काही संघर्ष असतो, ते संघर्ष मालकाने लढला आणि खरोखर वजीरने यांचं नाव करून आपल्या ह्या
ज्या दिवशी पळायला लागला ना त्या दिवशी ज म्हणजे आम्ही पाच सहा महिने अगोदर चालू व्हायच्या अगोदर का नाही पाच सहा महिने आम्ही लय स्ट्रगल केलं. आम्हाला कोळ्याच्या मैदानाला सुद्धा आम्हाला पैर दिलं नाही. आम्हाला रात्रीभर आम्हाला विश्वास नव्हता की आम्हाला पुढचा पायरा होईल म्हणून. आमचा पायरा मोडायचा बरेच जणांनी प्रयत्न बी केला. पण ज्यावेळी आम्ही आमच्या कोळ्याच्या मैदानात का नाही ते अमर आणि ते वाकोडेचे नाना म्हणून त्यांनी ज्यावेळी आम्हाला बैल दिला, ज्यावेळी आम्ही जोट्यात पळालो एक, त्यावेळी आमचा बैल सेमीला तर पाक तीन नंबरमध्ये पळत होता, तीन नंबरला खाली पळत होता. मग तिथून सेमी एवढ्या बैलांना जबरदस्त काढली नाही, दोन्ही बैल एवढी पळालीत का नाही की तेवढाच अंतर पुढे टाकलं, परत एक छकड्याचं अंतर पुढे टाकलं.
तोंडाला कोळ्यात. तिथं आम्हाला एवढं समाधान वाटलं की काय बोलू नका असं. तिथून जे बैल पेटला आमचा तो परत सलग एक एक नंबर का नाही, सलग एक दहा बारा एक नंबर आहेत सलग. तिथून जो कोळ्याच्या मैदानात जो राहिला त्याच्यानंतर का नाही सलग एक एक नंबर आहेत बैलाचे. आणि बैल कधीच माघार कधीच घेतले नाही. आमचा बैल जरी आतून पळत होता ना तर आमचा बैल सोडायचा नाही. म्हणजे गाडी आती कुठली बी असली ना तर बैल कधी मा हार नाही मानत मारत नव्हता.
आज मित्रांनो, आज वजीरनं खरोखर मालधन गावाचं एवढं मोठं रोशन नाव केलं होतं, पण शेवटी असंच प्रत्येकाचा बैल पळाला पाहिजे आणि प्रत्येका दावणीला असा बैल राहिला पाहिजे मित्रांनो. फक्त मित्रांनो फक्त संयम आणि पुढं एक मी एक विनंती केली आहे की कुठल्याही बैलाला विजा होता कामा नये, का तर भरपूर मैदानं चालू आहेत, यात्रेची मैदानं चालू आहेत, का तर यात्रेचे धंदेवाले भरपूर असतात. एक तर विनंती करतो की पुढं धंदेवाल्याचे काही लावू नका. आत्ता बैलाचे चौदा टाकं पडले होतं आज सडा वाघापूरच्या मैदानात. आज मित्रांनो मला ह्यांनी बोलवलं आणि यांनी खरोखरच आपल्या चॅनलकडे बघून आज आपल्याला ह्यांनी काम दिलं. त्यांचं मनापासून सर्वांचं मी धन्यवाद म्हणतो आणि माझे दोन शब्द संपवतो.